कृष्णहरे ऐका लक्षात घ्या हे जे झाडे आहे ह्या झाडाचं नाव आहे नांदरोग हे झाड तुकाराम विजयच्या दिवशी दिवसा बरा वाजून पाच मिनिटांनी आपुवा फल्ला जाता म्हणजे फाल्गुन मध्य ज्योतिया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर दोन दिवसांनी तुकाराम बीज असते तर त्या दिवशी इथं दोन ते तीन ला यात्रा असते त्या दिवशी हे झाड दिवसाभरा अजून पाच मिनिटांनी आपोआप भरलं जातं आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती हे पंढरपुरावर देव या ठिकाणी आलेले आपल्याला दिहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात आणि तिथे एक शेळा मंदिर आहे शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्राणीच्या डोहामध्ये ग्रंथ बोलवले त्या ठिकाणी महिलावरती या बाजूला परंतु तिथले शिळा ज्या शिळेवरती तुकाराम मार्थांनी तेरा दिवस पोषण केलं आणि तेरा दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेगार जन्मस्थान आणि तीन महिलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते तो भंडारा डोंगर इथना तीन मैला या बाजू आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये सहित वैकुंठाला गेले आणि वैकुंठावरनं तीन वेळा परत आले तर संताजी जगणाऱ्यांसाठी कसे आले संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतात त्यांनी तुकाराम महाराजांच्या वचन घेतलेलं असतं वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेल आणि मागावून जर मी वारलो ला ला वारले वारले तर माझ्या दियाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल मागगाहून ते वारले जातात वारल्याच्यानंतर तिथले गावकरी म्हणजेच ना एक पाच ते सहा महिन्यांचं गाव आहे सुदुंब्र म्हणून तर तिथले गावकरी खंडा वगैरे खांतात प्रेत गाडायचा प्रयत्न करतात प्रेत, प्रेत काय गाडले जात हे अपुआ पडू ज्या वेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरला खाली येतात आणि एक बंधारवर माती टाकतात त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातो तसेच ते निळपराय नगर जिल्हा पारनेर तालुका त्यांचं गाव त्या गावावर ते इथं येतात येथ आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला लागलेले असतात तर त्यांचं असं म्हणणं असत तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावर खाली येतात संताजी जगणांसाठी येतात तर माझ्यासाठी काय होऊ शकत आहे मी बी त्यांचा शिष्य आहे म्हणून ते या झाडाखाली बसून बेचाळीस दिवस पोषण करतात तर त्यांचे बेचाळीस दिवस पोषण पूर्ण झाल्यानंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात येथे तुझा लागी बोलाविले कोणी कोणी प्रथिने आला शिका नेळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकवा करत असे तुकाराम तु तु मी तु तुकाराम मर्दांचा धावा केलेला हे तू धावा केलेला नाही आहे तुला मी ओळखत नाहीये तू इथे आला कसं असे निळोप आहे पंडुरंगाला म्हणतात नंतर पंडुरंगाला प्रश्न पडतो तुकाराम मर्दांना वैकुंठावर खाली पडवता तशीच त्यांची मुलगी भागीरात तुकाराम भीत झालेच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते वडील वैकुंठाला गेल्या त्यानंतर ती तिसऱ्या दिवशी शासरीवरनं इथे येते <गले> वडील बेगार विचारता वैकुंठाला जातात म्हणून आक्ष। ती आपल्या देहाचा त्याग करते त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्राणीच्या दोहामध्ये उडी मारणे तर ते इंद्राणीच्या दोहामध्ये उडी मारते उडी मारल्याच्या नंतर पांडुरंग स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरच्यावर तारतात तारल्याच्या नंतर रंग पंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम मर्दांची भेट होते बस मी तुकाराम महाराजांच्या पुजारी माझी स्वतःची दहावी पिढी चालू आहे इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते काय आपली इच्छा असली दक्षिणा दिली तर घेतली जाते नसले तर जबरदस्त